शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, omsai farmerमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, आज आपण लागलोय भुईमुगाच्या शेंगा काढायला. चला तर या मग तुम्ही पण शेंगा खायला सगळ्या. मस्त शेंगा आहे, पातळ भुईमुग आता लावला होता आपण थोडासा याच्यात डाळिंबाच्या बेडमध्ये पेरला होता थोडासा. मस्त आलाय, पातळ झालता पण शेंगा खूप छान लागल्यात. हे बघा, माझ्या अगोदर आल्यात बाया भुईमुग उपटतात त्या. माझं आवरले, आत्ताच आले मी. नसा एवढा भुईमुग आहे, अर्धा एकरच आहे बागात. मस्त शेंगा आहेत हे बघा. चला तर आता ओमसाईने उपटलाय माझ्या अगोदर मला येऊसपर्यंत. इकडं काकून धमाकान ते आलेल्या आहेत, इकडं सुनीता आलेली आहे. हे बघा, मस्त लाग लागलाय शेंगाला.
काय असं त्याला थांबा थांबा लगेच बसलोय. त्याने मला त्याला उतरत नाही, चला जाऊन द्या पलीकडून जा.
हे
लय गरम राहिलं बाई आज सुद्धा.
हा ना बाया, पाऊस येतो काय काय नो,
काय माहिती यायला बसलो.
त्यात वातावरण खराब झालंय सगळं, पाऊस येण्याची शक्यता आहे. रात्री आला थोडासा पाऊस बरं का आम्हाला. वल्ला नाही ना मक्का?
आहे ना थोडा, आहे ना वल्ला आहे ना थोडं.
हा पण शेंगा खळखळ निघत्यान ना, सुकत्यान ना.
हा निघत्यांना सुकत्यांना तर वर दुपारपर्यंत.
हा कस काय भुईमुग काकू,
हा, चांगलं आहे ना.
चांगला आहे का?
हा.
काकून बघ किती उपटलं येऊन, म्हातारा माणूस आहे पण असं मस्त काम करतेत. काय असतात माझ्याकडे काकू.
बरं आहे मोकळं चांगला निघाला ते डोकं बांधलेलं आहे ते.
बोला ना जसे बोला ना.
लाग कस काय शेंगाला है ना, पातळ
बरं आहे.
एक झाड घ्या वर.
आहे पण चांगला. खुरपीला तर किती बारीक बारीक होता.
हा.
पातळ होत मग लागलंय ना.
हा
लाग भारी धमाका म्हणजे कवळं बाई म्हणलं बरं झालं आता.
नाही हो, कडाला तसं दिसलं मला अहो.
कडाला आहे हा.
हा, मी म्हणलं जाऊ दे, कवळं असं चवळं असं आता.
त्यांचं पान आपलं बाबर कसं आहे? आपण तसं फेकून दिलं.
इकडं आपले omsai उपटू राहिलेत भुईमुग बरं का. त्याला मामाच्या घरी जायचे पण शेंगा काढल्याशिवाय नाही.
बाय बाई जायचं चला आयते झालं.
आपल्याला कोण देईन बाई, आपलं कोण आहे काकू?
चला तर मग तोडते मी शेंगा आता. मस्त लाग आहे शेंगाला बघ, पातळ आहे पण नाही का. कर बंद. केलं.
कामाला उतार येतोय.
हे बघा मस्त शेंगा आहेत हे बघा. चला तर या मग तुम्ही पण शेंगा खायला आणि शेंगा तोडू पण लागायला. शेंगा तोडायच्या पण आणि खायच्या पण आणि घेऊन पण जायच्या.
आज धमाका फोन आला मला सांगितलं.
आणि आमच्याकडं भुईमुगाला आहे ना डुकरं खूप लागत असतात बरं का, पण आम्ही अशी तार लावली होती. हे बघा, हे अशी तारी लावल्या होत्या दोन लाकडं रवून, अशी लाकडं रवलेले आहेत बघा तुम्ही. आणि अशा तारी लावल्या त्यामुळे आमचा भुईमुग वाचलाय, नाही तर आत्तापर्यंत एका रात्रीत येऊन आमच्या डुकरांनी सगळा सत्यानाश करून टाकला असता, खाऊन टाकला असता. पण तारीमुळं वाचलाय आता, नाही तर आम्हाला भुईमुगाचं पीक घेण्याचा इकडं खूप मोठा धोका आहे डुकरांपासून.
पण इकडे डुकर येतात खायला भुईमुग.
हां,
माणसाची लय भीती.
पण आता काय ह्यावेळेस काय आले नाही, तार लावली होती आम्ही, त्यामुळं आम्ही भुईमुग पेरला तेव्हाच लावली होती, कारण की ते पेरल्यानंतर पण
ते आलते पण वापस गेले.
हिला आणलं
त्याचे दाणे उकरून खातात.
लागेल आता मला.
आणि अशा काही शेंगा बघ पडल्यात काही खाली, शेंगा गळू राहिल्या डमाका, होय डमाका, शेंगा गळू राहिल्यात खाली.
पोरं पळत पळत मी यासल्या ना
हा हे पहा ना,
लई गोळा केल्या मी आव.
हा चांगला मोठा शेंगा गळा त्याचा बाई.
हा मी सगळं याचाच लागणार तुम्हाला तरी बी.
याचा यायला कधी वेळ आहे बाई आता.
पण मग यासल्या बाई माया
हा नाही, उपटताना दिसल्या खाली तर वेचून गेला की का नाही, लय टपकळ टपकळ शेंगळ ती.
याचून घेतल्या मी सैलान त्यांना हा
चला लागायचं तोडायला मी आता काय, ओम साईनं उपटून ठेवलं, तोडावंच लागेल ना मला.
मामा मामा मला आवडत आली दिसतो व्हिडिओ काढायचा.
<laughs> आमचे ओम साईच काम करते सारं आहे का नाही,
त्यांचं दोघात काढा ते खाऊ राहिले.
आमचे ओम साई काम करते बरं का सारं. हे बघा माझ्या मैत्रिणींनो, मी एवढ्या शेंगा तोडल्या, ती एक गुणी भरली आणि आणखी एवढ्या आहेत. मला ओम साईनी पाला उपटून दिला होता. ओम साईला कंटाळा आला, नंतर गेले घरी ते. साई अशी माती अशा घोळून घेतला, खाली माती राहते मग. आपल्या बुरमुठ्या रानाच्या शेंगा आहेत, त्याच्यामुळं माती बिती काही येत नाही त्याला, मस्त खळखळ होऊन जातात. ओम कुठं गेला रे?
घरी.
कशाला? हा पप्पा सांगा. अजिबात माती राहिली नाही, शेंगा सगळी खळखळ वाळून निघून गेली. मस्त शेंगा झाल्या, या शेंगा खायला सगळ्या. इकडं धमाका जातो ना.
हे बघा आमच्या काकूची किती शेंगा झाल्यात, किती तोडल्या काकू. हे बघा म्हाताऱ्या माणसाने जवळपास पोतभर शेंगा तोडल्यात, पोतभर.
वाड्या दोन गोण्या.
हे काय या काकून जवळपास पोतभर शेंगा तोडल्यात आणि उपटायला पण एकट्याच होत्या आणि तोडायला पण त्याच होत्या. आणि मी ओमसाईने उपटून देऊन <laughs> 2 गोण्या शेंगा तोडल्यात. <laughs> पा म्हातारा माणूस जुनं खाल्लेलं आहे ना, आम्हाला नवं खायला, आम्हाला काहीच जुनं खायला.
नाही ना, तुम्हाला नाही जुनं, आम्हाला लई नवं खाली खोबरं होतं.
<laughs> हा हा टाक त्याच्यात टाक,
पोटभर ते किरकुट येतोय गळ्याला झटके ती.
चावण खरं ते.
हा,
नाही नाही माती नाही टाक.
वयो गायत्री ते धुडकं नेलं वय ओमकारनी.
झाल्या माझ्या पण जवळपास 3 गोण्या झाल्यात, पण मला ओमसाईने उपटून दिलं होतं, तोडलंय.
तुम्हाला घ्यायचा पाला? हे खरं तुमचं मोठं आहे ना इकडं.
इकडं सुनीताने तोडल्यात 2 गोण्या. गोण्यात बांधा लागते ना त्या, हे तोंड बांधा लागतं ना जास्तीची.
हा तोंड ते गुलाबी धुडक्याचे
हा
आता हे गोण्या तशाच मांडायच्या.
नाही बांध, तोंड बांधावं लागतं, बांधा दोघं करा ना
तोंड बांधा हे कमी करावं लागेल त्याच्यात फुल भरिलंय.
मग ते ओळखून त्यांना पण जास्त त्याच्या गोण्या मापा घ्यायला न टेलर मध्ये कसं काय टाकायच्या.
हे अशी बांधताना यायची ती नाही यायची ग.
कमी घमिल्यात घ्या काही, नाही तर धुडक्यात बांधा ना काही.
शेंगा बाई
हा मग आता तोंड कसं काय बांधता एवढ्या भरल्या गोण्या आणि तोंड कसं काय बांधायचे याचे, आपल्याला घरी न्यायचं ना मापाला.
ते म्हणते लय गवत होतं. मग उलशिकच गाडीवर न्यायला उलशिकच न्यावं लागेल.
आलाय आबळ पण मग आता काय काकून ते बांधतात ना. चला ट्रॅक्टर आले शेंगा न्यायला, जातो आम्ही घरी. राहिल्यात थोड्याशा काढायच्या आणखी, हे काय एवढ्या राहिल्यात, काढू उद्या आता दुपारनंतर.
आण भाऊ याला बांधायला काय ते.
धुडकंच फाडावं लागेल काकू.
हा काढा.
चला आम्ही आता गोण्या टाकतो टेलरमध्ये.